सामाजिक कार्यकर्ते यांच्या अटके विरोधात नागरिक आक्रमक, आंदोलनाचा इशारा. खोतवाडी परिसरातील हनुमान मंदिराच्या मागील बाजूस असणाऱ्या नवीन वसाहतीमध्ये सटाले पोटे उदगावे यांच्या मालकीची सामायिक विहीर आहे. या विहिरीमध्ये ग्रामपंचायतीने संबंधित मालक व भागातील नागरिकांना विनंती करून ही विहीर गावातील घनकचरा व मुरूम टाकून मुजवतो व विहिरीतील दुर्गंधीयुक्त पाणी उपसा करून देतो असं सांगून ठराव केला होता. परंतु या भागातील नागरिकांना या विहिरीतील दुर्गंधीयुक्त पाण्यामुळे आजारांना सामोरं जावं लागत आहे. याबाबत संबंधित ग्रामपंचायत सदस्य नरेंद्र पोटे, बबन खोत व भागातील महिलांनी वारंवार ग्रामपंचायतीला अर्ज देऊन सदरचं काम केलं नाही. केवळ आश्वासनं देण्यात ग्रामपंचायतीने वेळ घालवल्याने सामाजिक कार्यकर्ते बबन खोत यांनी रागाच्या भरात ग्रामपंचायतीमधील प्रिंटर व खुर्ची बाहेर फेकून निषेध व्यक्त केला. परंतु तक्रारदार बबन खोत यांच्याविरुद्ध ग्रामपंचायतीने तक्रार दिल्याने या भागातील नागरिकांनी निषेध व्यक्त करत ग्रामपंचायतीच्या कारभाराविरोधात तीव्र आंदोलनाचा इशारा दिला आहे.
आम्ही स्वतः स्वखर्चानं मडपंच भाडं देतो म्हणून सांगितलेलं, टँकर आणून त्यांनी लावतो, दोन दिवसात त्यांनी क्लिअर करून देतो म्हणून सांगितलेलं. औषध फवारणी मुरुम टाकून व्यवस्थित करून देतो. त्याचं रेकॉर्डिंग आहे त्या गावसभेच्या ह्याचं.
होय होय, बोलल्यात बोलले. आणि हे बी सांगितले आवाडे साहेबांना आम्ही सांगतो त्यात बुरुम आणून टाक्या थोडा आणि मग कचरा टाक्या थोडा बुरुम अशी ती हिर करूया, हे पण बोलणं झाले.
अठ्ठावीस तारखेला झालेली गावसभा आहे.
मग एवढं बोलणं करून बी तुम्ही काम करत नाही म्हणल्यावर मग या लोकांनी काय करायला पाहिजे? आत्महत्या करायला पाहिजे मग.
ते निवेदनाची प्रत आहे.
हं? आत्महत्या करायला पाहिजे मग जाऊन ह्याच्यात ग्रामपंचायती समोर.
आणि ग्रामपंचायत सहा नंतर ओपन होते, रात्री आठ नंतर.
निम्मा रस्ता कातरलाय विहिरीमध्ये.
तोच घ्या.
हा, विहिरीमध्ये गेला.
काय गटरी काढायला या कोण जात नाही.
परवा आमच्या खोतवाडी गावाचं नाव आम्ही खोतांचं असून सुद्धा परवा आमचे एक चुलतं वारल्यात, दीड महिना झाला, त्यांचा मृत्यू दाखला देण्यात झाला त्यांनी.
दीड महिना झाला.
शासकीय हेलपाट घालायला लागला त्यांना पण.
अहो प्रत्येक वेळेला आता बघा मॅडम सात सात महिने थांबली ती गेली, त्याच्या अगोदर तो गडदे साहेब पण ते बी वर्षभर राहिलं, लुटलीत गेलीत, मॅडम लुटली गेली, आता ह्यो बाबा लुटायला मिळणार म्हणून लोकांवर कॅशी घाला, त्याचा उपयोग आहे का सांगा बरं?
आता मॅडमांची डीआयची चौकशी चालू आहे आता. ही
कामं तर
तुम्ही लावताना अशी लावा की खोतवाडी ही खोतांची आहे, तर खोत मेन आहे, त्यांची कामं करत नाही काय उपयोग?
ते त्याच्यावर ग्रामसेवक.
ह्यांचा पण अर्ज होता कचरा उठवा म्हणून अर्ज वाचलोय मी.
आमचा बी अर्ज होता त्यात.
बातमी अशी लावा.
गल्ली एक नंबर बघा, एक नंबर वार्डातला ह्यांचा अर्ज होता, कचरा काढा औषध मारा, अर्ज देऊन काम करते म्हणल्यावर काय करायला पाहिजे? लेखी अर्ज
तरी घेतो म्हणलं.
नाही, दुर्दैव आहे म्हणायचं, कामासाठी लोक केशी अंगावर घ्यायच्या आणि जे खात्यात आणि त्यांच्यावर एवढं हे होते त्यांना कोण हात घालायला बघत नाही.
आणि सग- सगळ्यात मोठं दुर्दैव काय आहे, सदस्यांना इथं पण द्यायला लागतं
काम सांगितलं की त्याला हात घातलं, दुसरा काय धंदा नाही खोतवाडीचा.
आमच्यावर. तुमचं काय
सगळेजण मिळून तुम्ही जाऊन हे करायला पाहिजे.
करायला पाहिजे.
एका माणसाने केलं, एका माणसाने.
अहो, सगळे जाऊन जाऊन वैतागलेत लोक आता.
नंतर मला खोटी माहिती तिने आपल्या सरकारद्वारे दिलेली आहेत. मी स्वतः बीडीओ मुकेश मॅडम यांना भेटलोय, ए बीडीओ सरांना भेटलो, त्यांना पण कुठल्याही प्रकारची माहिती तक्रार कुठे घेतली नाहीत. माझे वडील एक्स वडील एक्सपायर होऊन आज दीड महिना झाला तरी मला मृत्यू दाखला दिला नाही. माझी सगळी शासकीय कामं तटलेली आहेत. कुणाचंही बर्थ सर्टिफिकेट देत नाहीत, डेथ सर्टिफिकेट देत नाहीत. विवाह नोंदणी माझी डिसेंबर दोन हजार एकवीसला मी नोंद केलेली आहे विवाहाची, माझी पोच सुद्धा आहे. अडीच वर्ष झालं माझा अजून कागद दिलं नाही, मॅरेज सर्टिफिकेट दिलं नाही. दहा वाजता ग्रामपंचायतमध्ये जातोय, बंद आहे. बारा वाजता बंद, तीन वाजता ग्रामपंचायत बंद असते आणि रात्री आठ वाजता गेल्यावर ग्रामपंचायत कसं चालू असते? आज गेल्यावर बघतोय तर ग्रामपंचायत सदस्य असेसमेंट उतारा काढतायत. फक्त सदस्यासाठी ग्रामपंचायत चालू आहे काय? साध्या नागरिकांचा हक्क आहे का नाही?
तुम्हाला उद्या सकाळी भेट.
आम्ही गेलो की नाही, नानाला सांगा.
सकाळी एक ग्रामपंचायत.
मी ग्रामसेवकांना पत्र पाठवलं, नाना कांबळेंना सगळ्यांना पत्र पाठवलंय.
नाना म्हणतोय, चंदूला सांगा.
माझ्याकडे सगळ्यांच्या पोच सुद्धा आहेत.
तलाठी आहे तो हात कलंगड्यात आहे, हिथं या तिथे हात कलंगड्यात पोरसनी
मी दोन दोन दिवस पंचायत समितीमध्ये न जेवता सकाळी दहा ते पाच बसलेलो आहे. आणि जर तुम्हाला माझा विश्वास बसेल, मी हे पण सांगतो तुम्हाला की माझ्या वडिलांची डेट झाली होती, मी स्वतः टायपिंग केलेलं आहे. तुम्ही पंचायतमध्ये सीसीटीव्ही चेक करा ग्रामपंचायतमध्ये. मी काल स्वतः टायपिंग करून स्वतः अर्ज मी स्वतः स्वतः भरला ऑनलाईन. तिथं तुमचा डाटा ऑपरेटर नाही, डाटा ऑपरेटर का नाही तर पाच हजार कमी पगार देणार आहे म्हणून. अरे इतक्या कमी पगारमध्ये कोण काम करणार तुमच्या इथं डाटा ऑपरेटर म्हणून? आणि डाटा ऑपरेटर नाही मग तुम्ही कोणाची कामं करणार नाही आणि सदस्यांची मात्र कामं होतात. सही शिक्का रात्री दहा वाजता मिळतो तुम्हाला.
तोंड बघून पंचायती कामं करतात.
रात्री दहा- दहा वाजता सही शिक्का तुम्हाला कसं मिळतो ग्रामसेवक आणि सरपंच?
येऊन राहिलेल्याच नोकऱ्या लावत्यात आणि स्वतःचे मतदान घेतात आणि त्यांनाच नाही पार्वती हिंडायला लावतात. पोरं किती खोतवाडीतली खोळी करून ठेवल्या सरपंचानी. एक एक पोरं आपली कामाला दुटी लावली नाहीत बरं.
बस.
आणि माझी न- फोडल्यात आणि करतो म्हणल्यात.
होत नाही अजिबात होत नाही.
सरपंच सगळी येऊन बघून गेल्यात, सगळी सरपंच बघून गेल्यात. आज करतो उद्या करतो, अजून केलं नाहीत. खांडेकर माझ्या संग बोलत नाही, माझ्याकडे बघत बी नाही. आणि खांडेकरना मी नसताना ते दार उकरला, अजून रिपेल केला नाही. मी काल घर अं, चावी बिल भरेना झालतो तर भरलोय ते मॅडम येताना. माझा दार बघून जावा आणि फोटो काढून घ्या.
मी तुम्हाला ते
वर ग्रामपंचायतीला अग- अगदी तक्रारी सगळ्या बायका मिळून सगळी तक्रार केलो, दोन तीन वेळा गेलो तरी आमचं करून दाद घेतले नाही. इथं येऊन त्यांनी सांगितले पाणी उपसा करतो आणि मुरुम टाकून देतो आम्ही आणि कंपाऊंड करून देतो म्हणून सांगितले. सांगून आता एक दीड महिने झाले तरी सुद्धा त्यांनी काय आले नाहीत. आता ढासं भरपूर वाढलेत, पोरं इकडे तिकडे वावरालेत, पोरासनी असं ढासं जाऊन जखमा व्हायला. ह्या आजी रोज अं, समोर राहत्यात, गटरीच्या समोर विहिरीच्या समोर आजी इथं कायम राहत्या. सकाळ संध्याकाळ दुपार रात्री सुद्धा इथंच झोपतात. त्यांनी त्यांना ढासं चावून त्यांना उठायला बसायला येईना, त्यांना दवाखान्याला रोज आठ दिवस झाले दवाखान्याला नेत आहेत त्यांनी. आणि आता ह्या समस्येला कोण तोंड देणार? आम्ही ग्रामपंचायतीकडे अ, अगदी तक्रार नोंद विनंती करून सुद्धा त्यांच्याकडे आम्ही मागणी करून सुद्धा हे गुन्हा आहे काय आमची तक्रार अर्जी करायची?
नागरिक
आम्ही कर भावते, दर वर्षाला आम्ही कर घेतोय. ज्या वेळेला आम्हाला गरज असते त्यावेळेला त्यांचे सहकार्य सुद्धा आम्ही करत असताना आमची काय गुन्हा आहे का? आमच्याकडे त्यांनी न्याय मागायला आम्हाला कोण आहे? ग्रामपंचायतकडे जायचं काय गुन्हा आहे का आमचा? हा प्रश्नचिन्ह आम्हाला समोर उभा आहे आता.
एक मिनिट, एक मिनिट.
श्रीकृष्ण
हां.
मी श्रीकृष्ण सुकुमार मळीक, एक सामाजिक कार्यकर्ता आहे खोतवाडी गावचा.
तुम्ही खाली बसून बोला.
आम्ही वारंवार निवेदन देऊन कचरा उठाव करण्यासाठी त्यांना सांगून ग्रामपंचायत मार्फत कोणतीही कामं होत नाही आहेत.
डास चावून.
औषध फवारणी होत नाही आहे, डा डासांचं प्रतिबंधक हे लसी किंवा हे कर त्यांनी दिलेलं नाही आहे. परत आरोग्य शिबिर वगैरे ह्या खोतवाडी गावाला आरोग्य वैद्यकीय अधिकारीच नसल्या कारणानं इथं डेंग्यूचे डेंग्यू सदृश रुग्ण भरपूर वाढत आहेत. आज आमचे मित्र बबन खोत, बबन स्वप्नील खोत यांनी ह्या गटरी संदर्भात ग्रामसेवकाला विचारणा केल्या असता त्यांनी त्यांना उडवाउडवीची उत्तरं दिली. आम्ही त्यांना गावसभेच्या ठरावामध्ये हे पाणी काढून घ्यायचं आणि कचरा काढून मुरुम टाकून तिथं औषध फवारणी करून देतो असं अठ्ठा ऑगस्ट महिन्याच्या ग्रामसभेत त्यांनी बोलले होते, दोन दिवसात करतो असं. आम्ही त्यांना वारंवार त्याची विचारणा केली, ग्रामसेवकांना केली, सरपंचांना केली, भागातील सदस्यांना केली. आता हे पोटे साहेब स्वतः सदस्य आहेत, त्यांना देखील आम्ही त्यांची विचारणा केली असता आता आमच्याकडे पावडर नाही आहे, ग्रामपंचायतीच्याकडे फंड शिल्लक नाही आहे, अशी काहीतरी कारणं सांगून आम्हाला टोलाटोली केली. त्यामुळं आज आमचा एक सहकारी मित्र बबन खोत ग्रामपंचायतमध्ये विचार ह्या समस्येसंदर्भात विचारणा करण्यासाठी गेला असता त्याच्यावर आज शासकीय कामात अडथळा तीनशे त्रेपन्न दाखल करून त्याला ह्या आंदोलनाला दाबण्याची आणि आंदोलनकर्त्यांना नाहक खोट्या गुन्ह्यात अडकवण्याची त्यांची तयारी आज त्यांना ही झाली, सार्थ झाली आहे. पण त्याला जरी अडकवलं असलं तर बाकीचे आंदोलनकर्ते, भागातील कार्यकर्ते आणि भागातील महिला वर्ग यांनी असं स्पष्ट निवेदन दिलेलं आहे की आज जर ह्या विहिरीच्या सांडपाण्याचा जर निर्णय नाही लागत असेल तर आम्ही ते विहिरीमध्ये त्यांना कचरा टाकू देणार नाही. पूर्ण गावाला त्या कचऱ्याचा समस्येचा त्रास होणार आहे आणि एवढं सगळं व्हायला व पूर्णपणे ग्रामपंचायत सदस्य आणि ग्रामसेवक जबाबदार असणार. उद्या आम्ही त्यांना आंदोलनाचं इशाऱ्याचं पत्र देणार आहे. आम्ही ठराविक दिवसात आंदोलनाची दिशा ठरवू आणि तुम्हाला कळवू.
वार्ड नंबर एक मधील ही आमची सामायिक विहीर <clears throat> Pote सटाले आणि उदगावेंची सामायिक विहीर एकशे गट नंबर एकशे चव्वेचाळीसची गावचा कचराचा खूप मोठी समस्या होती. त्यासाठी ग्रामपंचायतीने आम्हाला विनंती केली होती की गावचा कचरा टाकण्यासाठी आम्हाला ही विहीर द्यावी. त्यामुळे आम्ही सामायिक विहीर आमची सहमताने आम्ही ग्रामपंचायतीत दिली होती. ग्रामपंचायतीला काही अटी व नियमांवरती ही आम्ही विहीर त्यांना कचऱ्यासाठी दिली होती, जेणेकरून एक पाच डंपर कचरा, एक दोन डंपर मुरुम, त्यानंतर औषध फवारणी आणि पावडर फवारणी वेळेवर व्हावी या हिशोबाने दिली होती. पण गेल्या एक व दीड वर्षामध्ये कुठल्याही प्रकारचे मुरुम किंवा फवारणी आणि औषध प- टाकलेलं नाही आहे, फक्त याच्यामध्ये कचरा टाकत आलेला आहे. यावर्षी पाऊस जास्त झाल्यामुळे विहिरीचं पाणी वरती आलेलं आहे, जेणेकरून आणि त्यामुळं मोठी समस्या म्हणजे इतर आजूबाजूच्या लोकांच्या वि- बोरला पूर्णपणे काळं पाणी येत आहे आणि डासांचा प्रादुर्भाव इतका वाढलेला आहे की आरोग्य समस्या निर्माण झालेल्या आहेत. ग्रामपंचायतीकडे आम्ही वारंवार विनंती करून पाणी उपसा करून देण्यासाठी वारंवार विनंती करून विनंती अर्ज देऊन सुद्धा ग्रामपंचायतीने याच्यावर आजपर्यंत कुठलीही कारवाई केलेली नाही आहे. आणि आता मी त्या ठिकाणी सांगू इच्छितो की आम्ही सामायिकरित्या दिलेली विहीर आम्ही तिघंजण मिळून पुन्हा प- ठरवलेलं आहे की इथून पुढे ग्रामपंचायतीला ही कचरा टाकण्याची विहीर आम्ही देण्यास बंदी घालत आहोत.
प्रत्येक गावसभेत सुविधांची प्रत्येक वेळेला मागणी करून डासांच्या पावडरीचे, औषध फवारणीची, तणनाशकाची वगैरे मागणी करून देखील ते त्यांची पूर्तता करू शकत नाही. आणि जर कार्यकर्त्यांनी किंवा सामाजिक कार्यकर्त्यांनी जर त्या सुविधांची मागणी केलं करणं हे चुकीचं आहे आणि त्याच्यावर गुन्हा दाखल करणं हे ही जी त्यांची मानसिकता आहे त्याला बंधन घालणं कुठं तर प्र शासकीय लेवलला शासकीय लेवलचा म्हणजे शा शासकीय अधिकाऱ्यांनी आपल्या अधिकाराचा हे करून आम गैरफायदा घेऊन आम्हाला कुठेतरी दाबण्याचा हे केला आहे, हे एक प्रयत्न आहे. आणि त्यांनी शासकीय लेवलला जर आम्ही त्यांना ह्या चौ गोष्टींची चौकशी करता चौकशी करणं हा जर गुन्हा असेल तर असा गुन्हा आम्ही वारंवार करतोय आणि करणारच. कितीही गुन्हे दाखल होऊ द्यात, मी त्याला मागं हटणार नाही.